आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. जम्मू काश्मीरचे माजी राज्यपाल सत्यपाल मलिक यांचे मंगळवारी दिल्लीतील राम मनोहर लोहिया रुग्णालयात दीर्घ आजारानं निधन झालं. दुपारी एक वाजून बारा मिनिटांनी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ते बऱ्याच काळापासून मूत्रपिंडाच्या आजारानं ग्रस्त होते. अकरा मे रोजी त्यांची प्रकृती बिघडल्यानं त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. सत्यपाल तेवीस ऑगस्ट दोन हजार अठरा ते तीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस एकोणीस पर्यंत जम्मू आणि काश्मीरचे राज्यपाल होते. त्यांच्या कार्यकाळातच आजच्या दिवशी पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी जम्मू आणि काश्मीरमधून कलम तीनशे सत्तर रद्द करण्यात आले. सत्यपाल यांचा जन्म चोवीस जुलै एकोणीसशे शेहेचाळीस रोजी झाला. ते दोन हजार अठरा ते दोन हजार एकोणीस पर्यंत जम्मू आणि काश्मीरचे दहावे आणि शेवटचे राज्यपाल होते. या व्यतिरिक्त त्यांनी गोवा आणि मेघालयाचे राज्यपाल म्हणूनही काम पाहिले. ते एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते सत्याहत्तर मध्ये उत्तर प्रदेश विधानसभेचे सदस्य होते. एकोणीसशे ऐंशी ते शहाऐंशी आणि एकोणीसशे शहाऐंशी ते एकोणनव्वद मध्ये राज्यसभेचे आणि एकोणीसशे एकोणनव्वद ते एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये नवव्या लोकसभेचे सदस्य होते. बिहारचे राज्यपाल देखील ते होते. सत्यपाल मलिक यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप झाला होता. बावीस मे रोजी सीबीआयनं जम्मू आणि काश्मीरमधील किरू जलविद्युत प्रकल्पाशी संबंधित भ्रष्टाचार प्रकरणात सत्यपाल मलिकसह पाच जणांविरुद्ध आरोपपत्र दाखल केले. त्यात सुमारे दोन हजार दोनशे कोटी रुपयांच्या नागरी कामांच्या कंत्राटामध्ये अनियमितता असल्याचा आरोप आहे. याच प्रकरणासंदर्भात सीबीआयनं बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सत्यपाल मलिक यांच्या लपण्याच्या ठिकाणावर छापा टाकला. दिल्लीतील इतर एकोणतीस ठिकाणीही छापे टाकले होते. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.